नागपुरात यावर्षी जे हिवाळी अधिवेशन होत आहे आठ डिसेंबरपासून, त्याची तयारी जी आहे ती करण्याकरिता नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यातच सर्व टेंडर निघाले होते. परंतु मागच्या वर्षीचे दीड दीडशे कोटीचे प्रलंबित देयके असल्यामुळे सर्व कंत्राटदारांनी हे केलं आहे की जोपर्यंत प्रलंबित देयके मिळत नाही तोपर्यंत आपण नवीन कामे काही करणार नाही. आणि काही लोकांनी जे काही कामं सुरू केली होती प्रलंबित देयकेची मागणी करीत आम्ही ते सर्व बंद केले. आणि आम्हाला सहा महिन्यापासून आम्ही विविध स्तरावर आंदोलन केलेली आहेत. आर बी आय चौकात भीक मागा आंदोलन केलं आहे, याची शासनाने हे घेतली होती. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी लहान कंत्राटदारांना सर्वात आधी पैसे दिले जातील हा आम्हाला शब्द दिला होता. परंतु त्या शब्दानुसार इच्छे जे रिपेअर्स अँड मेंटेनन्सचे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना एकही रुपया दिवाळीत मिळालेला नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत मागच्या आधी बिलाचे पैसे मिळत नाही प्रलंबित देयके तोपर्यंत नवीन कामं करणार नाही अशा आव्हान आम्ही सर्व कंत्राटदारांना केलं आणि स्वयंस्फूर्तीने सर्व कॉन्ट्रॅक्टर्सने स्वतःचे कामं बंद पाडून हा बंद पुकारलेला होता. बंद पुकारल्यामुळे शासनाची गडबड झाली. सर्व सगळीकडे कामं जे अस्तव्यस्त पसरलेले आहेत याचं सर्व काही चित्रीकरण आणि न्यूज चॅनल असो, पत्रकार असो, सर्वांनी त्याला कव्हर केलं. ही बातमी मुंबईपर्यंत गेली. त्याच्यामुळे आता डिपार्टमेंटला प्रेशर आलेला आहे की हे कामं कशी सुरू करायची. त्याच्यामुळे आमची जी मागणी आहे सरकारकडे किंवा प्रलंबित देयकाबद्दलचं काय तुमची भूमिका आहे, तर त्याच्यावर नागपूरचे मुख्य अभियंता श्री माने साहेब यांनी एक संभाषण करून फोनवरून तोडगा काढला आणि तुम्हाला आठ ते दहा दिवसात पैसे मिळतील याची गॅरंटी त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही आजपासून पुन्हा ते कामं करत आहोत. आणि हे जर पैसे आम्हाला मिळाले नाही आठ दिवसात तर आम्ही वाटल्यास पुन्हा एकदा पुन्हा बंद पाडू आणि दुसरा मार्ग अवलंबू. आश्वासन दिलेलं आहे की या आठवड्यात तुम्हाला पैसे मिळून जातील. कारण हिवाळी अधिवेशनाची कामं जे आहे ते सर्व निविदा झालेल्या होत्या, सर्व कॉन्ट्रॅक्टर्सनी घेतले होते. जे जुने देयके आहेत ते देणंच आहे, गव्हर्नमेंटकडे ऑलरेडी पडलेले आहे आणि नवीन पुन्हा यावर्षी नव्वद कोटीचे कामं निघालेले आहेत. त्याच्यामुळे शासनाने आम्हाला जर वर दिलेला आहे किंवा आम्ही तुम्हाला पैसे देतो त्यांच्या याच्या विनंतीला मान देऊन आम्ही पुन्हा काम सुरू करत आहे. परंतु त्यांनी जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आमच्याकडे दुसरा काही पर्याय राहणार नाही. लमसम जितकी प्रलंबित देयके आहे ते पूर्ण देण्याचा प्रयत्न करत आहे. दीडशे कोटी म्हणजे खूप काही मोठी रक्कम नाही आहे महाराष्ट्र शासनाकरिता. आणि यांना अधिवेशनाचे यावर्षीचे शंभर कोटीचे प्रयोजन तर करावंच लागणार आहे. बजेट प्रोव्हिजन असल्याशिवाय ते काही कामं काढत नाही. त्याच्यामुळे दीडशे का तो तीनशे कोटी देऊ शकतात ते. फक्त नागपूरमध्ये डिव्हिजन एक पीडब्ल्यू डी जिथे किरकोळ कामं होतात दुरुस्तीचे बंगल्यांवर बावीस सोळा टू झिरो फाय नाईन या हेडवर किंवा मुख्यतः त्याच्यात हिवाळी अधिवेशनाचेच नव्वद कोटीचे बिल आहेत. बाकी जजेसचे क्वार्टर्स आहेत, पोलीस लाईन टाकळी आहे, बाकी पोलिसांचे निवासस्थान आहे, सरकारी निवासस्थान रविनगरचे काम आहेत, सर हॉस्पिटल्स आहेत, सगळीकडचे मिळून ते दीडशे कोटी रुपये आहेत आणि सर्व लहान कॉन्ट्रॅक्टर्स काम करणारे लहान कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. कमीत कमी तीन चारशे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. त्याच्या त्याच्यात सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत, मजूर सहकारी संस्थावाले आहेत आणि काही ओपन टेंडर्स पण आहेत, ओपन कॉन्ट्रॅक्टर्स आहेत. हे सगळे मिळून जे आहे फक्त दुरुस्ती देखभाल करून काम कामाचे पैसे शिल्लक आहेत. नव्वद कोटीचं प्रोव्हिजन तर ते करतातच आहे, शासनाकडे प्रोव्हिजनची कमी नाही आहे, परंतु फाईल जी काही मुवमेंट करायची असते त्याला गती मिळत नव्हती आणि आता आम्ही काम बंद आंदोलन केल्यामुळे ती त्याला गती मिळालेली आहे. शासनाचे पैसे डुबणार नाही, परंतु ते केव्हा मिळेल याची शाश्वतता नाही आहे. आता त्यांनी शब्द दिला आहे तर त्यांनी ते शब्द पाळायला पाहिजे आणि गव्हर्नमेंट जेव्हा कामं काढते, टेंडर काढते तर प्रोव्हिजन करायलाच पाहिजे. आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्हाला प्रलंबित देयके लवकरात लवकर देण्यात यावी आणि तशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या आठवड्याभरात आम्ही तुम्हाला पैसे देतोय. आजपासून सर्वांना सांगितलेलं आहे की तुम्ही कामं सुरू करा म्हणून.